नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे. पाहुयात काही ठळक घडामोडी. मध्य प्रदेशात हरदा इथं काल रात्री दोन रेल्वेगाड्या रुळावरून घसरून झालेल्या अपघातात तीस प्रवाशांचा मृत्यू झाला तर पंचवीस जण जखमी झाले आहेत. मुंबईहून वाराणसीला निघालेली कामायनी एक्सप्रेस तसंच राजेंद्रनगर मुंबई जनता एक्सप्रेसचे डबे हरदाजवळ दुथडी भरून वाहणाऱ्या माचक नदीवरचा घसरल्याची माहिती पश्चिम मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी पियुष माथुर यांनी दिली आहे. रुळाखालची खडी वाहून गेल्यानं हे डबे घसरल्याचा अंदाज आहे. मदत आणि बचाव कार्य पूर्ण झाल्याची माहिती रेल्वे मंत्रालयानं दिली आहे. किरकोळ जखमी झालेल्या प्रवाशांच्या मदतीसाठी इटारसी आणि भुसावळ विभागातून वैद्यकीय पथकं रवाना झाली असून त्यांनी उपचार सुरू केले आहेत. अपघातातल्या मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख रुपयांची मदत तर गंभीर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत रेल्वे मंत्रालयानं जाहीर केली आहे. या अपघाताच्या चौकशीचे आदेश रेल्वेनं दिले असून मध्य विभागाचे रेल्वे सुरक्षा आयुक्त ही चौकशी करणार आहेत. अपघातामुळे अनेक गाड्यांचे मार्ग बदलण्यात आले आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अपघातातल्या मृतांप्रती तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर जिल्ह्यातल्या चनेनी विभागात सीमा सुरक्षा दलाच्या ताफ्यावर तीन सशस्त्र दहशतवाद्यांनी आज सकाळी केलेल्या हल्ल्यात सीमा सुरक्षा दलाचे दोन जवान शहीद झाले तर पंधरा जवान जखमी झाले आहेत. एक दहशतवादीही या चकमकीत ठार झाला तर कासिम खान या दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात सुरक्षा दलाला यश आलं आहे. ओलीस ठेवलेल्या तिन्ही जणांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. सुरक्षा दलानं संपूर्ण परिसराला वेढलं असून शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. लष्करी गणवेशात आलेल्या तीन दहशतवाद्यांनी सीमा सुरक्षा दलाच्या ताफ्यातल्या एका बसवर अंधाधुंद गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ही बस श्रीनगरकडे निघाली होती. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी या घटनेबाबत सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांशी चर्चा केली आहे. हरदाजवळ झालेल्या रेल्वे अपघाताविषयी रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी स्वतःहून संसदेच्या दोन्ही सदनात निवेदन दिलं. मुसळधार पावसामुळे फ्लॅश फ्लड आल्यानं हा अपघात घडल्याचं सकृतदर्शनी वाटतं असं त्यांनी आपल्या निवेदनात सांगितलं. चौकशी अहवाल आल्यानंतरच अपघाताचं नेमकं कारण समजू शकेल असंही ते म्हणाले. लोकसभेत सदनाचं कामकाज सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, राष्ट्रीय जनता दलासह इतर विरोधी पक्षांनी काँग्रेसच्या पंचवीस सदस्यांचं निलंबन मागे घेण्याची मागणी केली. काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि इतर काही विरोधी पक्षांनी सदनाच्या कामकाजावरचा बहिष्कार आज दुसऱ्या दिवशीही कायम ठेवला. डावे पक्ष आणि मुस्लिम लीगचे सदस्यही आज सदनात उपस्थित नव्हते. राज्यसभेतही काँग्रेसचे सदस्य घोषणाबाजी करत हौद्यात उतरले. प्रश्नोत्तराचा तास रद्द करण्याबाबतच्या चार सदस्यांच्या नोटिसा आपल्याला मिळाल्या आहेत, मात्र सभागृहात गदारोळ चालू असल्याचं लोकसभेचे अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. गदारोळामुळे कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं.
आयपीएलचा माजी आयुक्त ललित मोदी याच्या विरोधात आज मुंबईतल्या विशेष न्यायालयानं हवाला प्रकरणात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं. ललित मोदी याला पाठवलेल्या समन्सला त्यानं प्रतिसाद न दिल्यामुळे सक्त वसुली संचालनालयानं मुंबईतल्या हवाला प्रतिबंधक विशेष न्यायालयात ललित मोदी विरोधात वॉरंटची मागणी केली होती. या प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान काल न्यायालयानं सक्तवसुली संचालनालयावर ताशेरे ओढले होते. त्याच्या विरोधात पुरेसे पुरावे असूनही त्याला अटक का झाली नाही अशी विचारणा केली होती. मात्र ललित मोदी भारतात नसून पाठवलेल्या समन्सला उत्तर देत नाही असं स्पष्टीकरण सक्तवसुली संचालनालयानं दिलं होतं. रायगड जिल्ह्यात श्रीवर्धन तालुक्यातल्या दिघी बंदरात काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी आपल्या न्याय्य मागण्यांसाठी धरणं आंदोलन पुकारलं आहे. गेल्या पाच वर्षात कोणतीही पगारवाढ न झाल्यानं गेल्या दोन दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे. याचा परिणाम इथल्या वाहतुकीवर झाला आहे. राज्यात अद्याप समाधानकारक पाऊस झाला नसल्यानं जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. जनावरांच्या प्रेमापोटी जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात शिरापूर गावातल्या अनिल पाटील यांनी गावातच खासगी चारा छावणी तयार केली आहे. या छावणीत वीस गावातली साडेसातशे लहान मोठी जनावरं दाखल झाली आहेत. पावसाअभावी हतबल झालेल्या शेतकऱ्यांना जनावरं सांभाळणं जड जातंय, त्यामुळे दररोज आठ दहा जनावरं छावणीत येत आहेत. जनावरांना जगवण्यासाठी स्वखर्चानं चारा आणत असल्याचं पाटील यांनी सांगितलं. नैऋत्य मोसमी पावसानं राज्याच्या बहुतांश भागात कालपासून पुन्हा जोरदार हजेरी लावल्यानं विदर्भ मराठवाड्यातल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. अमरावती जिल्ह्यातील सापण धरणाचे चार दरवाजे पन्नास सेंटीमीटरनं, चंद्रभागा धरणाचे चार दरवाजे तीस सेंटीमीटरनं, तर बगाजी सागर धरणाचे पाच दरवाजे वीस सेंटीमीटरनं उघडण्यात आले आहेत. जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या अपर वर्धा धरणाचे तेराही दरवाजे पन्नास सेंटीमीटरनं उघडण्यात आले आहेत. बुलडाणा जिल्ह्यात कालपासूनच पावसाची संततधार सुरू असून नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. पूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे जळगाव जामोद तालुक्यातल्या चार गावांचा संपर्क तुटला होता. हिंगोली आणि बीड जिल्ह्यातही पावसाची संततधार सुरू आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.